चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी म्हणी पाहणार आहोत, ते देखील TCS आणि IBPS पॅटर्ननुसार. कोणतीही परीक्षा असो, अत्यंत महत्त्वाच्या म्हणी आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आवडला तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. मग चला तर मराठी म्हणीकडे वळूयात. पहिली म्हण आहे, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. या म्हणीचा अर्थ पाहूयात. मुळातच आळशी माणसाच्या आळशी वृत्तीला पोषक अवस्था निर्माण होणे. पुढील म्हण आहे दुसरी, अर्धी टाकून सगळीकडे धावू नये. या म्हणीचा अर्थ असा विद्यार्थ्यांनो, संबंध वस्तू मिळेल या आशेवर अर्धी मिळत असेल तर ती टाकू नये. पुढील म्हण आहे आयत्या बिळात नागोबा. तिसरी म्हण आहे आयत्या बिळात नागोबा. या म्हणीचा अर्थ असा, दुसऱ्याने स्वतःसाठी केलेल्या गोष्टीचा आयता फायदा उठविणे. पुढील म्हण आहे विद्यार्थ्यांनो, काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही. चला तर या म्हणीचा देखील अर्थ पाहूया. रक्ताचे नाते तोडून म्हणता तुटत नाही. पुढील म्हण आहे पाचवी, गोरा गोमटा कपाळ करंटा. चला तर या म्हणीचा अर्थ देखील पाहूया. दिसायला देखणा पण नशिबाने दुर्दैवी व्यक्ती. पुढील म्हण आहे सहावी, आईचा काळ बायकोचा मवाळ. या म्हणीचा अर्थ पाहूयात. आईकडे दुर्लक्ष करून बायकोची काळजी घेणारा. पुढील म्हण आहे टिटवी देखील समुद्र आटविते. या म्हणीचा अर्थ असा विद्यार्थ्यांनो, सामान्य शूद्र वाटणारा माणूस प्रसंगी महान कार्य करू शकतो. पुढील म्हण आहे आठवी, चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. या म्हणीचा अर्थ असा विद्यार्थ्यांनो, प्रत्येकाची वेळ कधीतरी येतेच. पुढील म्हण आहे नववी, कुडी तशी पुडी. या म्हणीचा अर्थ पाहूयात. देहाप्रमाणे आहार असतो. पुढील म्हण आहे दहावी, घर ना दार देवळी बिऱ्हाड. या म्हणीचा अर्थ असा, बायको पोरे नसणारा एकटा पुरुष किंवा शिरावर कोणतीही जबाबदारी नसलेली व्यक्ती.
पुढील म्हण आहे 11वी, 8 हात लाकूड आणि 9 हात धपली. ध इथं धपली, वेलांटी नाहीये. चला तर या म्हणीचा अर्थ पाहूयात. अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती. पुढील म्हण आहे 12वी, डोळ्यात केर आणि कानात फुंकर. या म्हणीचा अर्थ असा, रोग एक आणि उपचार दुसराच. पुढील म्हण आहे 13वी, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. या म्हणीचा अर्थ असा विद्यार्थ्यांनो, अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे. चला तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये.